नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद Maharastracha news channel. आज पुन्हा एकदा आपण पुण्यामध्ये जी काही घटना घडली, स्वारगेट या बस स्टॉपमध्ये जी काही बलात्काराची घटना घडली, त्या घटनेवरती भाष्य करणारा हा व्हिडिओ. दत्ता गाडेचा एन्काउंटर करा, दत्ता गाडेला फाशी द्या, दत्ता गाडेला ठेचून मारा, अशा विविध मागण्या सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र आणि प्रत्येक गावातून, प्रत्येक शहरातून, महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून असा आवाज मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवरून धडकू लागला. दत्ता गाडेचं नेमकी पुढं काय होणार, त्याच्यावरती काय कारवाई केली जाणार, हे एक रहस्य. दत्तात्रय गाडेला पकडण्याचा 70 तासाचा जो काही संघर्षमय प्रवास आणि पुणे पोलिसांची 13 पथके आणि त्याच्यानंतर दत्ता गाडे पकडला. त्या मुलीची केस लढवणारे सरकारी वकील, त्यांनी कोर्टामध्ये जो काही युक्तिवाद केला आणि दत्ता गाडेच्या गुन्ह्यांची मालिकाच कोर्टासमोर त्यांनी पेश केली. म्हणजे तब्बल 6 गुन्ह्यांमध्ये दत्ता गाडेचं नाव आहे आणि त्यापैकी 5 गुन्ह्यांमध्ये दत्ता गाडेंनी महिलांची छेडछाड किंवा महिलांच्या विषयीचे असणारे जे काही गंभीर गुन्हे आहेत ते त्याच्यावरती दाखल आहेत. परंतु दत्ता गाडेचं वकील त्यांनी कोर्टामध्ये ज्यावेळेस युक्तिवाद केला त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की दत्ता गाडेवरती निश्चितपणे 5-6 गुन्हे आहेत, पण असा कुठलाही गुन्हा ज्या गुन्ह्यामध्ये दत्ता गाडेला शिक्षा झाली नाही, त्याने केलेले 6 गुन्ह्यांपैकी 5 गुन्हे ही महिलांशी संबंधित आहेत असे सरकारी वकिलांनी म्हटलं. दुसऱ्या बाजूला आरोपीच्या वकिलांनी जो काही युक्तिवाद केला तो सर्वांना धक्का देणारा होता. ॲडव्होकेट पोटे म्हणजे गुन्हेगार दत्तात्रय गाडेचे असणारे ही लॉयर, ज्यांनी माध्यमांशी बोलताना किंवा कोर्टामध्ये अनेक गोष्टींचा उलगडा केला आणि तो उलगडा म्हणजे नेमकी काय आहे, दत्ता गाडेचे वकील नेमकी माध्यमांशी काय बोलले ते मी तुम्हाला सांगतो. ॲडव्होकेट पोटे यांनी गाडींची बाजू मांडत माध्यमांशी बोलताना गाडेच्या पहिल्या गुन्ह्याविषयी चर्चा केली. पोटे म्हणाले की याच्या अगोदरचे जे काही गुन्हे आहेत त्या गुन्ह्यांमध्ये गाडीला जामीन मिळालेला आहे, त्याला या अगोदर कुठल्याच गुन्ह्याची शिक्षा झालेली नाही. की ज्यावेळेस दत्ता गाडेशी त्यांनी संवाद साधला आणि संवाद साधल्यानंतर दत्ता गाडे जे त्यांना म्हणाला ते त्यांनी माध्यमांसमोर मांडलं की दत्ता गाडे त्यांना म्हणाला की त्या मुलीवरती मी कुठल्याही प्रकारची बळजबरी केली नाही, जे काही झालं आमच्या दोघांच्या संगनमताने झालं. ज्या मुलीवरती अत्याचार झाले ती मुलगी आणि दत्ता गाडे, म्हणजे दत्ता गाडेचं असं म्हणणं होतं की ती मुलगी आणि मी एकमेकांना एक महिन्यापासून ओळखतो. ॲडव्होकेट पोटे माध्यमांशी बोलताना म्हणाले ती मुलगी जर घाबरलेली होती तर 50 मीटर अंतरावरती स्वारगेट पोलीस स्टेशन होते, ती त्या ठिकाणी का गेली नाही? तिच्याकडे मोबाईल तर होता, तिने 100 नंबरवरती किंवा 112 नंबरला कॉल करू शकत होती, मग तिने कॉल केला का नाही? किंवा घटना घडल्यावरती ती आगार प्रमुखाला संपर्क करू शकत होती, मग तिने आगार प्रमुखाला संपर्क का केला नाही? जर तिला बस कुठं लागते हे माहीत नव्हतं तर मग तिने आगार प्रमुखाला विचारायला पाहिजे होतं. म्हणजे ज्या वेळेस आपण बस स्टॉपवरती जातो, बस स्टॉपवरती गेल्यानंतर तिथं काय असे कक्ष असतात की ज्या कक्षामध्ये गेल्यानंतर आपली बस कुठं लागणार आहे, ती किती वाजता सुटणार आहे आणि कुठल्या मार्गे जाणार आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला त्या कक्षात मिळते. मग ती मुलगी म्हणजे ॲडव्होकेट पोटे म्हणतात की मग तिने त्या कक्षामध्ये जाऊन चौकशी का केली नाही? जर ती मुलगी पुण्यासारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या सिटीमध्ये जॉब करते तर ती निश्चितपणे हुशार असणार आहे. आणि मग जर ती मुलगी जॉब करते तर मग तिला फलटणला लागणारी गाडी कुठं लागती हे माहीत नाही कशावरून, असं पोटे म्हणाले. पुढे जाऊन पुन्हा एकदा news रिपोर्टरने त्यांना एक प्रश्न विचारला की मग जर गाडे गुन्हेगार नव्हता तर मग गाडे पळाला का? म्हणजे ज्या वेळेस शिवशाही बसमधून, ज्या बसमध्ये त्या मुलीवरती बलात्कार केला गेला, त्या बलात्कार केलेल्या बसमधून दत्ता गाडे खाली उतरला. तो उतरल्यानंतर पुढल्या 5 ते 10 मिनिटांमध्ये ती मुलगी खाली आली. मग मुलगी खाली आल्यानंतर दत्ता गाडे त्या बस स्टॉपवरती बराच वेळ होता असं ॲडव्होकेट पोटे सांगतात. आणि ॲडव्होकेट पोटेंना दिलेल्या माहितीप्रमाणे म्हणजे ज्यावेळेस गुन्हेगार दत्ता गाडे पोटे वकिलांशी बोलला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी त्या मुलीला काही पैसेही दिलेत. मग नेमकी सत्यता काय समजायची? ॲडव्होकेट पोटेंनी पुढं सांगितलं की जर दत्तात्रय गाडेला पळूनच जायचं होतं तर मग दत्तात्रय गाडे त्याच्या घरी, त्याच्या गावी का आला असता? तो तिथूनच कुठेतरी त्यांनी पलायन केलं असतं किंवा तिथूनच तो कुठेतरी फरार झाला असता. मग त्याचं गावाकडे येण्याचं कारण काय? तर्क वितर्क, घटनेची सत्यता काय आहे ती पोलीस तपासामध्ये लवकरच समोर येईल. अशी कुठलीच घटना नसते किंवा जी घडल्यानंतर तपासामध्ये तिची सत्यता समोर येत नाही. निश्चितपणे तिची सत्यता जी आहे ती समोर येणार आहे. आणि मग मग वकील त्या मुलीचा आहे की वकील गुन्हेगाराचा आहे, प्रत्येक वकील हे पहा, शेवटी आरोपीच्या वकिलांचं कामच आहे की आपल्या आरोपीची बाजू लावून धरणं, तो कसा निर्दोष सोडता येईल याचा विचार करणं. हे पहा, ह्या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगतोय, ABP माझाचे news रिपोर्टर आणि ॲडव्होकेट पोटे म्हणजे जे की दत्तात्रय गाडेचे वकील आहेत, या दोघांमध्ये झालेलं जे काही संभाषण आहे किंवा माध्यमांशी बोलताना ॲडव्होकेट पोटे आणि त्यांचे असणारे दुसरे सहकारी वकील ज्यावेळेस माध्यमांशी बोलले तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. घटनेची सत्यता काय आहे अजून ती तर समोर आलेली नाहीये, परंतु लवकरच घटनेची सत्यता समोर येईल. परंतु या गोष्टी होत असताना जर यामध्ये जर दत्ता गाडे निर्दोष सुटला किंवा जर त्या मुलीने हा जर बनाव केलेला असला तर मग पोलीस प्रशासनाचा गेलेला वेळ, महाराष्ट्र शासनाचा खर्च झालेला पैसा, जर या घटनेमध्ये दत्तात्रय गाडे आणि त्या मुलीच्या संगनमताने जर शारीरिक संबंध प्रस्थापित जर झाले असतील तर मग महाराष्ट्र शासनाची किंवा पोलीस प्रशासनाची त्या मुलीने किती मोठी फसवणूक केली हे उघड होईल. जर गाडे दोषी असेल तर कोर्ट त्याला काय शिक्षा देणार हे पण तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तर गाडे हाच गुन्हेगार म्हणून समोर आलाय, परंतु जर हा बनाव असेल तर शिक्षणाच्या माहेर घराला लागलेला बदनामीचा डाग कसा पुसला जाणार?